मुंबई नाका पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. एकूण दहा लाख वीस हजार रुपये किमतीचे एकूण पन्नास गहाळ झालेले महागडे मोबाईल शोधून मूळ मालकांना केले परत. नाशिक परिसरात मोबाईल चोरण्याचे तसेच गहाळ होण्याच्या अनेक तक्रारी रोजच विविध पोलीस स्टेशनला प्राप्त होत असतात. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो यांच्या मार्गदर्शनाखाली सीईआयआर प्रणाली अंतर्गत गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याबाबत नाशिक शहरकडील प्रत्येक पोलीस स्टेशनला आदेशित करण्यात आला आहे. मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिककडील गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर बालम शेख यांनी सदर सीईआयआर प्रणालीद्वारे तसेच तांत्रिक विश्लेषण विभाग नाशिक शहर यांच्या मदतीने एकूण दहा लाख वीस हजार रुपये किमतीचे एकोणपन्नास महागडे मोबाईल शोधून आज दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी सदर मोबाईल फोन हे तक्रारदार यांना मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष नरुटेसो यांच्या हस्ते परत करण्यात आले. शोधलेल्या मोबाईलमध्ये iPhone, Samsung, OnePlus, Redmi, Vivo, Oppo, itel, Moto यासारख्या विविध कंपन्यांचे महागडे मोबाईल आहेत. तक्रारदार यांना त्यांचे हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी नाशिक शहर पोलिसांचे विशेष आभार व्यक्त केले. सदर मोबाईल शोधण्याकामी पोलीस अंमलदार समीर शेख यांना गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार नवनाथ उगले, राजेंद्र नाकोडे यांनी मदत केली. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण सो, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री नितीन जाधव सो यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष नरुटे सो, तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुधीर पाटील सो, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट यांच्या देखरेखीखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस शिपाई तेवीसशे अठ्ठावन्न समीर शेख, पोलीस शिपाई चोवीसशे एकोणचाळीस नवनाथ उगले, पोलीस शिपाई तेवीसशे एकोणपन्नास राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई एकोणीसशे सत्तावीस श्रीकांत करपे, पोलीस शिपाई तेवीसशे पाच योगेश अपसुंदे, पोलीस शिपाई तेवीसशे चौसष्ट जुबेर सय्यद यांनी केली आहे.
शहर पोलीस आयुक्तालय अ, या अ, शहरामध्ये मोबाईल चोरीचे आणि मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात असल्याने आपल्या अ, नाशिक आयुक्तालयाचे अ, आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक सर यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली सी ई आय आर प्रणाली कार्यरत केलेली आहे. सदर प्रणालीच्या आधारे आपण गहाळ झालेल्या मोबाईलचे शोध घेऊ शकतो आणि हे शोध घेण्याबाबत त्यांनी आदेशित केले होते. त्याप्रमाणे मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख हे या प्रणालीबाबत यांना त्यांचं चांगलं नॉलेज आहे आणि ते ते का कार्यप्रणाली हस्ता हाताळतात. तर त्यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांच्या मदतीने आणि तांत्रिक विश्लेषण शाखा जी आहे आपली नाशिक आयुक्तालयाची यांच्या मदतीने गेल्या चार महिन्यामध्ये पन्नास अँड्रॉइड महागडे मोबाईल हस्तगत केले आहेत. सदर मोबाईलची किंमत एकूण दहा लाख वीस हजार रुपये आहे. तर याच्यामध्ये जो आज आपण ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांना जो हस्तांतराचा आज आपण कार्यक्रम ठेवला, तर ज्या लोकांचे मोबाईल याच्यामध्ये हस्तगत झाले आहेत त्यांना मोबाईल परत करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खरोखरच पाहण्यासारखा होता, त्याचं वर्णन करता येणार नाही. तर सदर जे काम झालेलं आहे आपल्या पोलीस ठाण्याचं, याच्यामध्ये आपल्याला मोलाची जी साथ मिळाली आहे ते माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार विभाग श्री नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जे ए पी I Shirsat आहेत ते आणि पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील यांचं यांच्यावरती मार्गदर्शन लाभलं त्यांना सर्वांना. आणि याच्यामध्ये हे जे पथक आहे या पथकामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे A S I Sonar, police शिपाई तेवीस अठ्ठावन्न समीर शेख, पोलीस शिपाई चोवीस एकोणचाळीस नवनाथ उगले, पोलीस शिपाई तेवीस एकोणपन्नास राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई एकोणीस सत्तावीस श्रीकांत करपे, पोलीस शिपाई तेवीस झिरो पाच योगेश अपसुंदे, पोलीस शिपाई तेवीस चौसष्ट जुबेर सय्यद यांचं या का कामगिरीमध्ये मोठं सहकार्य आणि त्यांचं त्यांना क्रेडिट आहे की त्यांनी ते सगळ्यांनी मदत करून एवढे सगळे मोबाईल शोधलेले आहेत. आणि यापुढेही आम्ही अशाच प्रकारे काम करू असे आपल्याला मी शब्द देतो.